वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार घडवूया या उदात्त हेतून सुरू असणारे शिवाई प्रबोधन वाचनालय भारतीनगर पलूस यांच्या माध्यमातून वाचन करा, वाचन करा, हाच खरा ज्ञानाचा झरा, वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आपल्या विकासाला गती, अशा उदात्त हेतून चालू असणाऱ्या वाचनालयाच्या माध्यमातून आज चालू वर्षी, चालू शैक्षणिक वर्ष 2024 मध्ये किरण थोरात हे आमचे आदरणीय मार्गदर्शक लक्ष्मण शिंदे सर की जे मुख्याध्यापक आहेत आणि आपल्या या शैक्षणिक प्रवाहामध्ये आम्हाला सतत त्यांचं मार्गदर्शन असतं, ते लक्ष्मण शिंदे सर यांचे मित्र किरण थोरात यांची कन्या आज या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 10वीमध्ये प्रवेश घेतीये आणि हुशार होतकरू विद्यार्थ्यांच्यासाठी शिवाई प्रबोधन वाचनालय नेहमीच एक पाऊल घेऊन सतत शिक्षणाचा प्रसार आणि प्रबोधन करण्यासाठी तत्पर असताना आज इयत्ता 10वीच्या तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकांचा संच आम्ही शिंदे सरांच्या समवेत किरण थोरात यांच्या कन्येसाठी तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुपूर्द करत आहोत. शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या परिवाराच्या वतीनं त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तिनं चांगला अभ्यास करावा आणि चांगला आपलं भविष्य घडवावं ही सदिच्छा आणि शुभेच्छा. त्यानिमित्त आमचे मार्गदर्शक आदरणीय शिंदे सर काही आपलं मनोगत परत दोन शब्द बोलतायत.
नमस्कार. आज आमचे मित्र आणि यांच्या प्रेरणेतून तसेच आमचे सर्व मित्रांचा जो परिवार आहे त्या परिवारामधील एक होतकरू आणि वाचन संस्कृतीला बळ देणारे आणि सायकल चालवा पर्यावरण वाचवा असा ध्येय ठेवून नेहमी समाजामध्ये प्रबोधन करणारे आमचे मित्र मलमे सर यांच्या वाचनालयामध्ये भेट देण्यासाठी आम्ही आलो आणि कालच त्यांना मी फोन केला की सर, असं असं एक होतकरू विद्यार्थिनी आहे आणि तिच्यासाठी आता 10वीची पुस्तकं पाहिजेत. सरांनी एका मिनिटात सांगितलं की सर, काही काळजी करू नका, मी ही पुस्तकं देत आहे. आणि त्यानुसार आज मी त्या संबंधित आमचे मित्र आणि शेजारी किरण थोरात यांची कन्या पायल हिच्यासाठी पुस्तकं नेण्यासाठी इथं आलो. सरांनी मगाशी फोन केल्यानंतर सांगितलं एक 6 वाजता या. आम्ही लगेच आलो तर सरांनी अगोदरच पुस्तकं, नवीन पुस्तकं त्या मुलीसाठी घेऊन ठेवली आणि त्यांना आम्ही जुनी पुस्तकं आहेत का बघून विचारलं तर त्यांनी नवीन पुस्तकं त्या मुलीसाठी दिली. त्याबद्दल या सरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या वाचनालयासाठी आणि त्याच्या या वाचनालयाच्या भविष्यासाठी हे वाचनालय असेच उत्तरोत्तर वाढत जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ही हे इंग्लिश केलं.